कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कळत नाही की बीडमध्ये चाललंय काय आणि सगळे आमदार खासदार सगळे दोन दोन मंत्री काय करत होते तिथे?
धनंजय मुंडे.
पुन्हा घडतोय, तसंच पायावर मारलंय, तसंच पाठीवर मारलंय, तेच फोटो टाकलेत आणि बघूनच कसतरी होतं आपल्याला. कसले पालकमंत्री, एकदा ते गेले बीडला, कुठली ते पालकमंत्री पदाचं ते काय करतायत त्यांनी सांगावं की ही जी सगळी प्रकरणं आहेत, हे जे सगळ्यांचे प्राण गेले त्यांची नावं तरी माहिती आहेत का पालकमंत्र्यांना? त्याच्यावर काय कारवाई केली, कोणाला निर्देश दिले? ही नुसती पदं भूषवायची आहे त्यांना, कोणालाही काम करायचं नाहीये. आणि एकदा जाऊन आले बीडला, त्याच्यानंतर आपण एक चकार शब्द त्यांच्याकडनं ऐकलेला नाहीये.
आणि आता बीडमध्ये प्रकरण व्हायरल व्हिडिओ होत आहेत, लोक समोर येत आहेत, आणतायत. यापूर्वी सुद्धा असे प्रकार घडत होते, मग ते समोर काय येत नव्हते? राजकीय काही नेत्यांचा लोकांवरती दहशत होती का लोकांना?
आत्ता मी बोलते आणि हे प्रकरण कळतंय की नाही, तेवढ्यात आणि एक फोन आला एका बाईचा आणि तिच्या मागून कोणतरी बोलवत होता, म्हणून मी तिला म्हटलं की तू त्यांना फोन दे. तर ते मुलाचे वडील होते, त्यांना दोन मुलं, ते जिनिंग मिलचं काहीतरी काम करायचे, त्यांनी पैसे उसने घेतले होते त्या एका माजी नगर अध्यक्षाकडनं आणि त्याच्यात कोण हेमंत पिंगळे म्हणून उबाठा गटाचे कोणतरी जिल्हा उपाध्यक्ष होते, त्यांच्याकडनं पैसे घेतले होते. तर एक मुलगा शेवटी त्यांच्या इतक्या जाचाला कंटाळला की तो निघून गेला तिथनं. त्यांच्याकडनं मी माहिती घेत होते. माझं तर डोकं तर सुन्न होत चाललंय. त्यांचा पहिला मुलगा गायब आहे आणि एका मुलाने जीव दिला, ती त्यांनी परत घटना सांगितली. मला कळत नाही की बीडमध्ये चाललंय काय आणि सगळे आमदार खासदार सगळे दोन दोन मंत्री काय करत होते तिथे?
धनंजय मुंडेंच्या सगळ्या घटनांमध्ये किती कारणीभूत आहे तुम्हाला असं वाटतं? धनंजय मुंडेंची वचक होती?
सगळी ही जी घाण आहे ना, ही सगळी घाण करणारे हेच सगळे मंत्री संत्री आहेत, आमदार आहेत. आत्ताच्या घटकेला हे जे मी तिसरं प्रकरण तुम्हाला सांगते ना, हे पण एक कराडचे सगळे साथीदार होते असं त्यांच्या वडिलांचं म्हणणं आहे. तर मला खरंच कळत नाही आणि रोज याच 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 बातम्या ऐकून ना डोकं तर बधीर झालंय, बधीर.
नाही, पण संतोष देशमुख प्रकरणानंतर यंत्रणा असतील, पोलीस यंत्रणा असतील, गृह खातं असेल, गृह मंत्रालय असेल, गृहमंत्री असतील, काहीतरी बदल अपेक्षित होता, काहीतरी झडाप अपेक्षित होती, सगळंच अपयशी ठरलं.
बघा ना तुम्ही, 3च महिना अख्खा महाराष्ट्र हलून निघालाय आणि त्याच्यात काल रात्री असा प्रकार घडतोय, पुन्हा घडतोय, तसंच पायावर मारलंय, तसंच पाठीवर मारलंय, तेच फोटो टाकलेत आणि बघूनच कसतरी होतं आपल्याला.
ते गृहमंत्र्यांना काय तुमचं म्हणणं आहे?
काय गृहमंत्र्यांना मी मागेच सांगितलं होतं की तुम्ही बीडच्या संदर्भात काहीतरी आता या आमदार खासदारांवर काहीतरी वचक आणण्यासाठी विधान करा, तर या अधिवेशनात करतो म्हणून मला आश्वासन दिलं होतं त्यांनी, अजूनपर्यंत आला नाही. आणि हे रोज आपण ऐकतोय नवीन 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 प्रकरण.
तुमची काय भूमिका असेल, तुम्ही मागे म्हणाला का विधान भवनाच्या,
माझी काय भूमिका आहे हे सगळं मांडून स्वतःचं डोकं बधीर करून घेणं हीच भूमिका आहे माझी.
नाही, मागे तुम्ही म्हणाले की विधान भवनाच्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात कारण सत्र सुरू आहे, तिथे काही.
काय मिळणार आहे सत्रात? काय सुरू आहे तुम्ही बघताय. त्या अबू आझमीला काढा, झटका काय, हलाल काय, औरंगजेबाची कबर काय, काय चाललंय हे? हे त्यांचे विषय बघा, आर्ग्युमेंटचे विषय बघा सगळ्यांचे. कोण आपल्या लोकांसाठी लढताना आपल्याला तिथे दिसतंय? कोण आपल्या लोकांसाठी झटताना आपल्याला तिथे दिसतंय अधिवेशनात? कोणीच नाही. चला धन्यवाद.
काही पण काही बीडमध्ये इतक्या घटना घडत आहेत.
प्लीज काहीतरी करा अशी सगळ्यांना विनंती.
आता शरद पवार यांना बीडमधल्या घटनांविषयी त्यांना चिंता वाटते, शरद पवार चिंता व्यक्त करतात, घटना वाढते त्याच्याविषयी.
आता त्यांना देखील मी काय म्हणू मला कळत नाहीये. त्यांच्या वयाचा आदर, त्यांच्या सगळ्याचा आदर, पण हे काय आहे? म्हणजे ही जी जी माणसं आहेत तर वडील म्हणून त्यांच्याकडनं अपेक्षित होतं ना की त्यांनी त्यांच्या लोकांना त्यांचा कान पकडणं, चुकल्यावर कान पकडणं. तर ते काय म्हणाले होते मागच्या वेळेस की धनंजय मुंडेला आम्ही अनेक वेळा पाठीशी घातलं, काय काय त्यांच्या गोष्टी पाठीशी घातल्या, का घातल्यात पाठीशी तुम्ही? तिथल्या तिथे त्यांना जर धडा शिकवला असतात शरद पवारांनी तर आज हे सगळं घडताना दिसलं नसतं. बीडमधले जेवढे आमदार आहे, एक पंकजा मुंडे सोडून सगळे त्यांच्या पक्षातले होते. काय केलं त्यांनी त्यांना, काय शिकवलं त्यांनी त्यांना? आत्ता पण आज जे मला तिसरं प्रकरण कळलंय, उबाठा गटाच्या लोकांनी काय कारवाई करतील ते? जसं शिंदे गटाच्या माणसांवर मी आता सांगून ते त्यांचा बोर्ड उतरवला आणि त्यांचं घर त्यांना परत मिळवून दिलं, तसं या सगळ्यांनी प्रत्येकाने त्यांच्यावर कारवाई केली तरच हे सगळं बंद होईल. या सगळ्या पक्षांना गरज आहे, खरं तर सगळ्या पक्षांना गरज आहे की त्यांनी आता ह्याच्यावर कारवाई करावी. प्रत्येक असा माणूस जो चुकीचा वागेल त्याच्यावर कारवाई करणं हे प्रत्येक पक्षाकडनं अपेक्षित आहे. आणि जर हे होत नसेल, हे सगळं थांबत नसेल तर या पक्षांवर बहिष्कार टाका अशी सुद्धा मागणी करणं गरजेचं आहे.
धनंजय मुंडेंच्या प्रकरणात मागे तुम्ही अजितदादांची भेट घेतली होती, आता पालकमंत्री आहेत आणि घटना वाढतात आहे. आता तुम्ही अजित पवारांशी काही भेट घेणार, त्यांची संवाद साधणार?
मला कोणाचीच भेट घेण्याला मला काही अर्थ वाटत नाहीये. सगळ्यांची भेट घेऊन सुद्धा 3 महिने कोणीच काही कारवाई केली नाहीये. आता मी कोणाचीही भेट घेणार नाहीये. मला फक्त वाटतंय की हे सगळं थांबलं पाहिजे, गृहमंत्रींनी हे थांबवलं पाहिजे. आणि पहिलं तर पूर्ण पोलीस जो विभाग आत्ताच्या घटकेला बीडचा आहे ना, त्यांना बीडच्या जिल्ह्याबाहेर टाकून सगळ्या नव्या लोकांना आणण्याची गरज आहे आणि तसे निर्देश गृहमंत्र्यांनी द्यावे अशी त्यांना नम्र विनंती आहे माझी.
बीडमध्ये जाती व्यवस्था मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे आता SP जे आहेत नवनीत कावत यांनी प्रत्येक पोलीस स्टेशन किंवा त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांना सूचना केल्या होत्या की आडनाव त्या ठिकाणी लावू नये, ज्याच्यामुळे जात उघडकीस येते.
याची सुरुवात जी आहे ती नवनीत राऊत यांनी स्वतः केली. त्यांची नेमप्लेट आता फक्त नवनीत IAS officer म्हणून असं त्या ठिकाणी पाहायला.
नाही, त्यांचे प्रयत्न नक्कीच आहेत, पण तिथे सगळ्यांनाच माहिती आहे की कोण कोण, त्यांची आडनावं काय आहेत. तर पाटीवर लिहिल्याने काही फरक पडत नाही. बहुतेक सगळ्यांना सगळ्यांची जात माहिती आहे आणि आपण जातीपातीत नको पडूया. आता आपण बघतोय ही जी जी प्रकरणं होती ती सगळ्या जातीतल्या लोकांची आहे. सगळ्या जातीतल्या लोकांनी सगळ्या जातीतल्या लोकांना मारलंय. त्यामुळे जी बदलायची ती तिथली प्रवृत्ती, जात नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.